बर, कसं आहे आता हवा कोणाची आहे?
हवा आवताडे.
बर, का बर?
कामं केली ती.
काय काम आहे?
रस्त्याची कामं, गोरगरिबाची कामं.
बर, तुमचं काय काम केलं?
आमचं काय केलं नाही.
बर.
परत जनतेची केली.
बर, म्हणजे यंदा वातावरण पुन्हा एकदा आवताड्यांना संधी आहे म्हणा की.
हायच.
तुम्हाला काय वाटतंय हो?
आम्हाला तीच वाटतंय.
काय वाटतंय?
आवताड्याला संधी मिळेल.
बर.
नानाच होते चांगलं, पण मुलाचं काय नाही ना. आता काय मुलाचं ज्या टायमाला हे आलं तर त्याचं भान आहे ना. नानाचं काम चांगलंच आहे.
बर.
पण सध्या आता आवताडे ऐकत नाही ना. काय
थांब, मी येते जरा. हा.
आवताडे आता सध्या ही होत नाही ना, कोणाला आवरत नाही ना. काय तिथं बंधाऱ्याचं काम केलं आमच्या नदीकाठचं.
हा, तुम्ही आंबेची तुमचे काय?
नाही नाही, माचणूर.
माचनूर.
इथलं लागून माचणूर शेती आहे.
बर.
तिथून जवळ बंधारा आहे ना, त्याचं भूमिपूजन आहे.
बर. हा.
मग अजून काय पाहिजे आम्हाला सांगा? पाणी शेतात आलं की बारमाहीचं.
बर.
अजून कशाला आम्ही?
हा, म्हणजे तुम्हाला वाटतं यंदा पुन्हा आवताड्यांना संधी मिळाली पाहिजे?
मिळाली पाहिजे, बरोबर आहे.
किती मतदान होईल?
किती मतदान म्हणजे आता काय उमेदवार किती होते ह्याच्यावर अवलंबून आहे ना.
हा, म्हणजे अजून पुन्हा अजून अवकाश आहे, अजून कळायला अवकाश आहे, किती उमेदवार, किती मतदान, अवकाश आहे.
अजून अवकाश आहे ना. हा हा,
पण तुमचा मत, तुमच्या भागातलं मत आवताड्याला आहे.
आवताडेला मग
तुम्हाला काय वाटतंय, हा का बराबर म्हणतात ते?
हा, नाही, ती बरोबरच आहे. सध्या म्हणजे त्यांनी काय काय कामाचं मंजुरी घेऊन काय काय हे करून लोकांपर्यंत थोडं हे करून पळापळी केलेली आहे.
बर. हा.
चांगला आहे तो उमेदवार सध्या परिस्थितीला.
बर.
पण आता त्याच्या जोडीला कोण होतो त्याच्यावर थोडं वातावरण अवलंबून आहे.
अवलंबून आहे. काय वाटतंय, म्हणजे भगीरथ भालके रिंगणात आला तर काय फरक पडेल काय?
बरं, भगीरथ भालके जरा कोडीला त्याच्या हायच माणूस तो.
बर.
त्या वडिलाची पुण्य असल्यामुळं जरा हाय, बरा आहे तो.
हा.
पण आता त्याची पात्रता तत्पर्यंत टिकली पाहिजे,
तिकीट मिळलं तर पाहिजे ना त्याला.
बर.
तिकीट मिळलं पाहिजे, पैसा पाहिजे.
बर. बर.
आज जनता विचारत नाही एकमेकाला पैशाशिवाय.
बर.
कोण काय कसं करते, कोण कोणीकडे बी कसं बी, असं वातावरण आहे.
बर. तुम्हाला काय वाटतंय वैयक्तिक?
वैयक्तिक सध्या परिस्थितीला गावात समाधान आवताडे म्हणजे चांगला आहे.
आवताडेचं काम चांगलं आहे आणि चांगल्या रेसमध्ये सध्या आवताडे साहेब आहेत.
म्हणजे सध्या परिस्थिती आवताडे रेसमध्ये म्हणजे सगळ्या बाजूने तो भक्कम आहे हो.
बर.
उद्या
म्हणजे त्यांनी कामं पण चांगली केली ती, विकास कामं केली ती.
हा काम विकास कामं करण्याची त्याची थिअरी सुरू झालेली आहे आता.
बर.
चांगलं एवढंच आहे दुसरं.
तुमचं कुठलं गाव आहे?
मंगळवेढा.
बर. मग तुमच्या भागाला काय विकास?
आमच्या भागातला विकास काय नाही, पण खेड्यापाड्याचा रस्ते म्हणा, दुसरं म्हणा,
हा, म्हणजे आवताडे अजून मंगळवेढा शहरामधला विकास कायच केला नाही.
काय केलं नाही तसं काय.
बर. आणि हा जो विकास दिसतोय हा कोणी केलाय?
ते पहिलं नगरपालिकेचा आहे.
नगरपालिकेचा संबंध आहे,
कोणाचा आहे?
नगरपालिकेकडे आहे इथे ना त्यांचं.
बर.
आमदारचा काय संबंध?
आमदार अजून काय मंगळवेढ्यात.
बर, म्हणजे मंगळवेढा शहरात आमदाराचा काय संबंध येत नाही.
मग येतोय, पण ते जास्त नगरपालिकाच भाग घेते ना.
बर.
नगरपालिकेच्या ताब्यात आहे ना.
हम्म.
सिटी नगरपालिका या ताब्यात आणि मग
हा.
आता मंदिराचं काम केलं,
त्यामुळं
हा.
आमदारनं निधी आणलेली तिने घेतली, त्याचा वापर नीट केला तर ठीक, नाहीतर असं पाणी हे
हा.
आता मंदिराचं कसलं काम चालू आहे,
म्हणल्यावर ते काय आमदार करत असतो का?
बर.
दामाजी मंदिराचं, म्हणून समाधानच केलं ते.
होय, चालू आहे.
समाधान केलं.
तिथं तालीम बांधली खंडोबा गल्लीला मोठी लाट,
मेटकरी
बर.
2 मजली.
गल्लीला एक देवस्थानचं काम केलंय,
दामाजीचं मंदिर वर एक बांधलं, वर एक
हा. बर.
पुन्हा तालीम
दामाजीचं मंदिर बांधलं.
बर.
केली आहे.
हा.
तो थोडं थोडं प्रगती करायला लागलाय.
हा, म्हणजे
पण लोकांचं
काळ थोडा होता ना, 2 वर्षाचा तर काळ होता ना, म्हणजे 2 वर्षात माणूस किती करणार आहे
मंगळवेढाचा विकास. हा,
आता या 6 महिन्यात त्यानं वरनं बरंच ग्रँड आणलं.
काम. कामाचा जबरदस्त जोरदार दिला, हो जोरदार काम चालू
जोरदार काम चालू आहे. म्हणजे 2 वर्षाच्या काळामध्ये जास्त काम केले, त्यामुळे अजून त्याला 5 वर्ष संधी देणार आहे काय?
आहे. हा, कमी काळात काम भरपूर द्यावं लागते ना.
हा,
संधी मिळेल असं पक्का आहे त्याला बघतो
पक्का आहे, संधी मिळणार आणि अजून जास्त विकास होणार.
विकास करणार.
बर.
नवात नवात आहे करल.
हा,
आता त्याच्या जोडीला कोण उभा राहते ह्याच्यावर थोडं अवलंबून राहणार.
अवलंबून आहे. म्हणजे काहीतरी मत 2-4 कमी जास्त होतील, परंतु निवडून कोणीला वाटतंय
हा होते परत ते सध्या हीच आहे.
आवताडेच निवडून येतील.
हा,
बर, तुम्हाला आवताडेच वाटतंय.
पावसाळ्याचं
बर. हा.
पण कामं चांगली आहे ती आणि छक्का पंजा नाही,
हा. बर, म्हणजे एकदम सरळ मार्गे काम आहे.
सरळ मार्ग का,
म्हणजे आवताडेच काम म्हणजे सरळ मार्गे.
सरळ मार्ग.
बर.
त्यात काय कोणा छक्का पंजा चालत बी नाही आणि हे होत बी नाही.
नाही. हा. हा.
त्यांच्या त्यांच्या डोक्यानं इंजिनियर आहे आज एवढा मोठा, ती काही साधा माणूस आहे का?
बर.
एवढं मोठं थोड्या दिवसात एवढी त्याची प्रगती झाली.
कॉन्ट्रॅक्शन आहे त्याच्यावर चांगलं काम.
काय आमदार झाल्यावरच प्रगती झाली असं नाही.
बर.
अहो त्यातून ही त्यांचे वडील आणि आमदारचे वडील आणि ही लाकडं मिळून तो लाकडाचा आहे फरक.
आमचा त्यांचा संबंध आहे घरोब्याचा बरं का.
बर. बर, म्हणजे आमदाराच्या वडिलांसोबत तुम्ही.
आजोबा आजोबा सगळं
बर बर बर. हा.
आजोबा होता, वडील होता, यांच्या लय दिवसात थोडा.
हा, म्हणजे हा,
समाधानचा वडील आम्ही मिळून व्यापार करतो.
तुमचं आता वय किती आहे?
माझं 74 वय.
बर, मग आता तुम्हाला सरकारी योजना मिळाल्या का, पैसे वगैरे?
आम्ही सरकारी योजनेकडे जात नाही.
का हो?
काय त्याचे पैसे घेणं काय त्याचं आम्हाला ते काय त्याचा फायदा आम्हाला नकोच वाटते.
काय ते वेगळंच काय तर लावते, तो विमा उचललं
ही सरकारी म्हणजे आता हे 1500 रुपये देणं, 3000 रुपये देणं, ही
वैयक्तिक.
सगळं सरकार म्हणजे तिजोरीला भोग पाडल्या हे सगळं.
हम्म.
हे नारळा रानाला भोग पाडल्या नाही हो.
बर.
रानात पाणी कुठलं राहणार हो.
हा, काय केलं आमदारांनी?
नो, आमदारांना ते सोसायटी इंजिनियर झाला आणि सोसायट्या मिळाल्या, पुन्हा ते रस्त्याची कामं मिळली, त्यातनं त्याने मग मिळवलं, कष्टानं मिळवलं भरपूर.
बर. हा, म्हणजे कष्टाने मिळवलं, कष्टातून मोठा झाला माणूस.
आणि हा कष्टातून मोठा. अहो काय दूध मी त्यांच्यात दूध घालतो.
हा. बर.
<laughs> एक 20 वर्ष 25 वर्षा काळात का नाही बापूजवळ माझ्या दुधाचं
हा.
गेल्या बारीला.
थांबा हो, तुम्ही तर घ्या.
हा हा, अगोदर यांचं होऊ द्या पुन्हा. हा.
दुधाचे पैसे द्यायला वेळेला नव्हतं.
बर.
तर 25 ते 30 वर्षा या काळाखाली तर त्यातनं ते कोल्हापूरला सांगलीला जाऊन किंवा त्याने ते हे केलं, शाळा इंजिनियर झाला, इथं आला, रस्ते मिळलं आणि अर्बन बँकेचं कर्ज बी त्यांना मिळलं भरपूर.
बर. हा. हा. बर.
आणि त्यातून त्यांनी मार्गालाच लागली, एकदम वरल्या वाऱ्यालाच वावडी लागली.
बर, म्हणजे लक नशीब आणि त्यांची कष्ट मेहनत.
नशीब नशीब ते हा, त्यात काय कोणाचं त्यांच्या आतापर्यंत संसार करण्याच्या ह्याच्यात समाधानच्या आणि संजूच्या तर वाकडे तिकडे काय नाही, सरळ मार्गी, एक नंबरनं सरळ मार्गी त्या भावाभावानी
हा. हा. बर, सरळ मार्गे. हा. कष्ट करून सगळं कमवलंय.
या आतापर्यंत जी गाडा वाहकला ती त्यांच्या त्यांच्या कष्टाने झाली.
हा. हा.
हे तुम्हा आम्हा सारखे नाही. आता काय एकमेकाच्या कोण तर ही म्हणायचा चांगला, मी म्हणायचं वाईट, असं होतच असतं.
बर.
पण त्यांच्या त्यांच्या कष्टाने त्या भावाभावानी चिकाटीनं मिळवलं.
मिळवलंय सगळं. बोला, काय म्हणता तुम्ही?
नाही नाही, आम्ही त्याला जिद्दीनेच निवडून आणले गेल्या बारीला.
बर.
नवीन पोरगा आहे म्हणूनच आम्ही निवडून दिलो. आम्ही त्या पदरच्या गाडीनं,
हा.
खरं आहे बरं का?
पदरच्या गाडीनं
हा.
10-12 माणसं जाऊन जिथं जिथं आपला संबंध आहे या राजकारणाच्या बाकीच्या वैयक्तिक सोडून आम्ही त्याचा प्रचार करून त्याला आम्ही सहकार्य केले.
हा. हा. बर बर.
म्हणून तो थोड्या मतात आला. नाही तर नानाचं वजन पहिले चांगलंच होतं नाना.
बर बर. हा.
असं आहे. त्याला माणूस चांगला होता, त्याचं काय नाही, त्याच्याबद्दल आम्ही काय म्हणतच नाही.
माणूस पण चांगला होता. हा. हा.
त्याला निवडून आणायचं होतं म्हणून आम्ही आणतो गावातला.
मग आता यंदा काय करणार आहे?
का
यंदा निवडून आणणार आहे का पाडणार आहे?
आम्ही यंदा त्याला निवडूनच आणणार.
निवडून आणणार आहे का? बर, म्हणजे सगळं पक्क झालंय.
फक्त
बर, पुन्हा एकदा आवताडे.
आवताडे त्याला निवडूनच आणणार.
होय.